समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अलीकडच्या काळात सर्वच क्षेत्रात पार्टी संस्कृती वाढू लागली आहे. राजकीय, उद्योजक, प्रशासकीय क्षेत्रात पार्टीचं फॅड चांगलंच असतं. शेतकरी, रोजगारी आणि सर्वसामान्य लोक हॉटेल, ढाबा पार्टीपासून थोड्या अंतरावर असतात. नाही म्हणायला रब्बी हंगामाच्या शेवटी डावरा असतो. अलीकडच्या काळामध्ये इर्जिकीवरील कामे बंद झाली आहेत, त्यामुळे शेतात चूल मांडून पार्टीचं नियोजन कमी होत चाललं आहे. असे असले तरी खटाव तालुक्यातील वाकेश्वर गावातील एका शिवारात दरवर्षी एक आगळी वेगळी पार्टी आयोजित केली जाते. वाकेश्वर वडूज रस्त्यावरील चव्हाणमाळा तथा चोपन शिवारातील काही शेतकरी, त्यांच्या घरातील महिला भगिनी तसेच आजूबाजूला रोजगार करणारे सुमारे पन्नास ते साठ लोक एकत्र येतात. यातील बहुतांशी लोक शाकाहारी असल्यानं दरवर्षी चार किलो पावटे आणले जातात. या पावट्याची झणझणीत आमटीची चवच न्यारी असते. शिवाय जोडीला चुलीवरच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी असतात. शेवटी भातही दिला जातो. रात्री आठ ते नऊ या वेळेत होणाऱ्या या पावटा पार्टीची लज्जतच न्यारी असते. निसर्गरम्य परिसरात एकत्रित जेवण केल्यानं दोन घास जादा जाण्याबरोबरच सुगीला चांगले कष्ट करण्यासाठी प्रेरणा आणि आनंद मिळतो, असं महिलांनी बोलून दाखवलं.
वाकेश्वर गावामध्ये वडूज वाकेश्वर रस्त्यावर जुन्या काळातील चोपन मळा आणि आत्ताचा चव्हाण मळा अ, असा एक मळा आहे. आणि या मळ्यामध्ये अ, इथले रहिवासी चव्हाण असतील, फडतरे असतील, शिकलगार असतील, उमापे असतील व इतर सर्व मंडळी दरवर्षी अ, उन्हाळ्याच्या सुगीच्या अगोदर एकत्र येतात आणि आगळी वेगळी पावट्या पावट्याची पार्टी करतात. आज आपण त्या अ, पा- पार्टी संदर्भात जाणून घेण्यासाठी इथं आलो आहोत. हे पावटे पावट्याचं ग- अ, देशी पावट्याची भाजी केली जाते, पातळ रस्सा, त्याचबरोबर बाजरीच्या भाकरी असतात आणि म- भात असतो. आणि हे अतिशय सुंदर पार्टी असते. अ, मांसाहारी जेवणाला लाजवेल अशा पद्धतीच्या या महिला मंडळ महिला मंडळी अ, कडून स्वयंपाक केला जातो. झणझणीत रस्साची आठवण आल्याशिवाय राहत नाही ही पावट्याची आमटी खाल्ल्या खाल्ल्यानंतर. आणि विशेष म्हणजे हा सर्व पावटा देशी वाणाचे असतो, त्याचबरोबर बाजरी ही देशी असतात. आणि ह्या सर्व प्रकारच्या महिला, सर्व समाजातील महिला एकत्र येऊन अ, पाच सहा वाजल्यापासून अगदी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत स्वयंपाक करतात आणि एकत्र अगोदर पुरुष मंडळींना वाटप करतात आणि त्यानंतर महिला मंडळी अ, जेवत असतात. आणि आज अशाच प्रकारचे अ, चांगल्या प्रकारे पार्टी झालेली आहे, पावटा पार्टी. धन्यवाद. अ, बोला पडतेत का?
आज वाकेश्वरमध्ये आम्ही वाकेश्वर गावामध्ये आम्ही पावट्या पावट्याच्या आमटीची पावट्याची आमटी आणि बाजरीच्या भाकरीची पार्टी केली आहे.
हो,
पावट्याची आमटी भाजून केलं पावट.
चव्हाण पार्टी झाली आहे. आईचा तर बडबडत असतंय.
जयामायन मैंदाळ मिसरी भाजली तिचा पहिला.
अहो म्हणजे साधारण किती जवळजवळ एक दोन महिने झालं पार्टीचं नियोजन झालं होतं, हाय का नाही? तर मायात आहे प्रत्यक्षात त्यांनी अं, या नियोजन केलं होतं पार्टीचं की आपण अं, पावटा पार्टी करू, पावटा भाक- भाकरी बाजरीच्या. परत न जया माय आमच्या ह्या सदस्य जयश्री फडतरे ह्यांनी खूप अं, सहकार्य केलंय. मसरांच्या धारा वगैरे काढल्यानंतर न भाकरी केल्यात. अशा तऱ्हेने त्यांनी खूपच अं, मोठ्या पद्धतीने म्हणा प्रिया चव्हाण यांनी एक पायलीच्या भाकरी बनवल्यात, तर अं, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर अं, अशा पद्धतीने दिव्या चव्हाण त्यांनी पण अं, खूप भाकरी केल्या. परत अं, माया चव्हाणांनी असं कालवण बनवलं, बाजरीच्या भाकरी बनवल्या, पावटा भा कालवण बनवलंय आम्ही. अशा तऱ्हेने आमच्या मळ्यात भात बनवलाय. अशा तऱ्हेने आम्ही जवळजवळ पाच सहा वर्ष झाले पार्टी बनवतोय सगळेजण मिळून. आमची मळ्यात एक छोटीशी आपली पार्टी असती दरवर्षी.
छान छान छान.
Very good.
Yerala न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि विठ्ठल चव्हाण, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.